या प्रार्थनेसह आपल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या सोहळ्याचा दीपप्रज्वलन आहे. श्रीफळ वाढवून हा सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात आदरणीय निकोले साहेबांच्या हस्ते झालेली आहे.
आम्ही स्वागत करीत आहोत. हा सन्मान करण्याचा सुवर्ण क्षण आपल्यामध्ये येत आहे.
आपलं मनपूर्वक अभिनंदन असे योगदान दिलेले आहे आणि त्यांचा मोल आहे. शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी सतत प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्यांना गोडी लावण्यासाठी हार्मोनियम वादनाचे या अभियानांतर्गत जिल्हा प्रथम क्रमांक मिळवण्यात शिष्यवृत्ती परीक्षा, क्रीडा व ते हा सन्मानाचा स्वीकार करीत आहे. मेहंदी व जायका म्हणजेच खाऊ स्पर्धा आयोजित करून सृजनशीलतेला प्रोत्साहन दिले आहे. पर्यावरण संवर्धनासाठी कौशल्य शिक्षण शिबिराचे ते प्रभावीपणे आयोजन करीत असतात. असे आदर्श गुणवान शिक्षक श्री सुनील सोनू चौधरी तसेच स्वयंसेवी संस्थांकडून मदत मिळवून शाळेचा भौतिक विकास साधला आहे. श्री मधुकर.
सावित्रीच्या लेकी, सावित्रीच्या लेकी, ह्या सावित्रीच्या लेकी ज्यांच्या प्रयत्नानं आज शाळा शाळांमध्ये गर्दी करू नका, त्या इथे विशेष सन्मान करीत आहोत की ज्यांच्यामुळे माहितीच्या जाळ्याच्या माध्यमातून जिल्ह्याला आपण आज अव्वल स्थानावर आहोत. असे आपल्याला मदत करणारे दीपक पवार सर यांच्यातून मुलांना डिजिटल बनवणं आणि आमच्यासारख्याला संगणकाची ओळख करून दिलेले आहे. त्यांच्या मार्गदर्शक शिक्षिका आरती जगदीश पाटील आपल्या सर्वांना इथे विनंती आहे की आपण या भव्य अशा व्यासपीठावरून MSCITचं दर्शन त्यांनी आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये रोवलेलं आहे आणि आम्हीही कमी आहोत, आम्हीही डिजिटल आहोत आणि या डिजिटलच्या त्यांचा यथोचित या चिमुकल्याचाही सन्मान इथे होत आहे.